नमस्कार, आज आपण उकडलेल्या बटाट्यापासून उपवासाची रेसिपी बनवणार आहोत. तर रेसिपी खूप छान होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे बघा, अगदी मोठेही नाही आणि अगदी लहानही नाही, मीडियम साईजचेच बटाटे घेतलेले आहेत. हे दोन उकडलेले बटाटे थंड करून त्याची सालं काढून घेऊया. बघा, बटाट्यांची सालं काढलेली आहेत आणि बटाटे सुरीने कट करून घेतले. सुरीने कट करताना बटाटे थोडे मोठेच कट करायचे. गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवला. तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आपल्या घरामध्ये जो छोटा चमचा असतो पोहे खाण्याचा, त्या चमच्यानेच तीन चमचे तेल मी इथे घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरा, हा जिरा मी हातावर क्रश करून घेतला. जिरा हातावर क्रश केल्यामुळे काय होतं की जेव्हा आपण जिरा तेलाच्या फोडणीमध्ये घालतो तेव्हा त्या फोडणीला एक छान असा सुवास येतो. तेलामध्ये जिरा थोडासा फुलला की लगेच पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घातली. दोन हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून बारीक कट करून फोडणीमध्ये घातल्या. एकदा आपण हे सगळं परतून घेऊया. उकडून कट केलेले बटाटे ह्यामध्ये घालूया. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. लक्षात ठेवा, इथे आपण उकडलेले बटाटे वापरलेले आहेत, त्यामुळे ते हलक्या हातानेच मिक्स करायचे आहेत. चवीपुरतं मीठ, पाव चमचा जिरा पावडर, सगळं साहित्य ह्याच चमच्याने घेतलेलं आहे. एक चमचा गच्च भरून शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. कच्चे शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून नंतर मिक्सरला फिरवून हा कूट तयार केला. पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून ह्या उकडलेल्या बटाट्यांना हा सगळा मसाला लागला जाईल. अशा प्रकारे अगदी व्यवस्थित हलक्या हाताने हे सगळं मिक्स करून घेऊया. ही उपवासाची भाजी बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. बघा, अगदी छान अशी ही भाजी झालेली आहे. गॅस बंद केला. उकडलेल्या बटाट्याची शेंगदाण्याचं कूट घालून बनवलेली उपवासाची भाजी तयार आहे. तयार बटाट्याची भाजी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघा, अगदी सुटसुटीत अशी ही भाजी तयार झाली आहे आणि चवीला म्हणाल तर तिखट, दाणेदार अशी आपली उपवासाची बटाट्याची भाजी तयार आहे. ही भाजी चवीला खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला उपवासाला कोणता पदार्थ खायला आवडतो ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या Sadhana Kitchen Marathi and vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्यावर प्रेस करा. Thank you.